ह्याच्यावरती आज तुम्हाला सांगतो, आज मी तुमच्या समोर बोलतोय, कदाचित उद्या माझ्यावरती गुन्हा पण दाखल होईल किरण सर. ही अत्यंत घाणेरडी सवय लागलेली आहे माणसांना. म्हणजे तुमच्या कामावरती, तुमच्या 15 वर्षाच्या अपयशावरती जर कोणी एखादा माणूस बोलत असेल तर त्याच्यावरती खोटं गुन्हा दाखल करायचं. बरं, यांची नैतिकता बघा किती दळिंद्री आहे. 5/5/2025ला पोलीस डिपार्टमेंटनी खरं तर या माणसाला एक रिपोर्ट पाठवलाय की बाबा तुम्ही जो काय गुन्हा दाखल केलेला आहे त्या गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने आम्हाला असं आढळलेलं आहे की सदर व्यक्ती निर्दोष आहे, तुम्ही त्याच्यावरती गुन्हा दाखल केला तो खोटा आहे, असा रिपोर्ट पाठवलाय. कधी? 5/5/2025ला. म्हणजे इतकी विचारांची आणि आचारांची दरिद्री या माणसांकडे आहे, तर अजूनही त्यांनी त्या माणसांनी का आपली चुकीच मान्य करत नाहीत ते. एखादा म्हणाल की जाऊ दे बा चला माझ्याकडनं अनावधानाची चूक झालेली आहे, परंतु इतकी दरिद्री की अजूनही ते गेले नाही तिथं आणि मान्य पण केलं नाही. किरण सर, काय म्हणायचं या माणसांना? म्हणजे आम्ही तुम्हाला प्रश्न विचारले म्हणजे आम्ही तुमचे दुश्मन. तुम्हाला अगदी आज सरळ सरळ मी स्पष्ट सांगतो, माझा इथं कुणीही दुश्मन नाहीये. ज्या व्यक्तींनी माझ्यावरती गुन्हा दाखल केला ना त्या व्यक्तीच्या सख्या भावाला माझी सख्खी चुलत बहीण दिलेली आहे. आमचे सगळे घरगुती संबंध चांगले आहेत, ते कुटुंब सुद्धा सगळं आमच्याशी आजपर्यंत चांगलं राहिलेलं आहे. परंतु काय विचारांची दरिद्री आणि काय उपरती बुद्धी सुचते त्या माणसांना मला माहीत नाहीये ते. तुम्ही समाजामध्ये एवढ्या मोठ्या पदावरती काम करताय, आपण किती जपून आणि किती सामंजस्याने कामं केली पाहिजे खरं म्हणलं तर. परंतु मी मगाशीपासून तुम्हाला ते सांगतोय की या नेतृत्वाकडं कुठल्याही प्रकारचा सामंजस्यपणा नाहीये, कुठल्याही प्रकारचा दूरदृष्टीपणा नाहीये, कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी मोठेपणा दाखवण्याची त्यांच्याकडे क्षमता नाहीये. आणि म्हणून आज आदिवासी बांधव हा दारिद्र्याच्या खाईमध्ये लोटलेला आहे. आज आदिवासी बांधव हा वैचारिकतेच्या खाईमध्ये सापडलेला आहे. आज आदिवासी बांधव हा बेकारीच्या अरिष्टामध्ये सापडलेला आहे. याचा अजून एक लॉस झालेला आहे खरं म्हणजे किरण सर, की या माणसाच्या अशा या झाकझिक पद्धतीमुळं समाजाचं एकीकरण पण झालेलं नाहीये. म्हणजे कुणी उठतंय टपली मारतंय, कुणी काय करतंय, काय चाललंय काहीच कळत नाही तिकडं. म्हणजे साधं सामाजिक एकीकरण सुद्धा तुम्हाला करता आलं नाही कधी. या गावात जात तिथं भांडणं लाव, त्या गावात जात तिथं भांडणं. अरे करताय काय तुम्ही राव? किमान जगू द्या ना लोकांना. तुम्ही नाही नीट जगत लोकांना तरी जगू द्या. माझी विनंती आहे की समाजाने या आमच्या या सगळ्या निमित्तानं खरं तर माझं जे काही म्हणणं आहे ते जास्त गांभीर्याने घ्यावं समाजाने सुद्धा. कारण आपल्या समोर कुठल्या पक्षाचा, कुठल्या विचारधारेचा, कुठल्या संघटनेचा हा मुद्दा नाही आहे साहेब. आता आपल्यासमोर एकच आहे की आमचे जे काही सुशिक्षित तरुण आहेत यांच्या हाताला काम दिलं पाहिजे, आमच्या आया बहिणीला त्या ठिकाणी रोजीरोटीचा प्रश्न मिळाला पाहिजे, त्यांचा बनकर फाटा थांबला पाहिजे, त्यांच्या आरोग्याची व्यवस्था. अहो काय म्हणजे किरण सर, लाज वाटते अक्षरशः. एक महिला रस्त्यावरती डिलिव्हरी झाली, तिला साडी चोळी घेऊन गेले हे महाराज. का तर मी बांधलेला पिकअप शेडमध्ये तू डिलिव्हरी झाली आणि म्हणून हे साडी चोळी घे. म्हणजे काय म्हणावं या बुद्धीला आणि काय म्हणावं या कृतीला. विशेष आहे राव हे.
म्हणजे लाज वाटली पाहिजे का मी 15 वर्ष काम करतोय आणि माझ्या या काम करण्याच्या ह्या अपयशामुळं एकही सुसज्ज दवाखाना नाहीये आणि म्हणून मग एक माझी भगिनी रस्त्यावरती डिलिव्हरी होते, याची लाज वाटली पाहिजे माणसाला. हे माणसे साडी चोळी घेऊन जातात द्यायला. अरे काय म्हणावं या माणसाला, कसं आहे म्हणजे काय ही पद्धत काय कामाची? हे आता आम्हाला चालणार नाहीये, आम्ही कंटाळलो आता या गोष्टीला. तरुण वर्ग कंटाळला, महिला भगिनी कंटाळलेली आहे. त्याच्यामुळे तुम्हाला हात जोडून विनंती आहे की मायबाप जनतेने आज विचार करावा, बदलाचा साक्षीदार होण्यासाठी निधड्या छातीनं पुढे यावं, एवढीच मी मायबाप जनतेला आज विनंती करतो आणि थांबतो.